मी ठाणे येथून सौ नंदा कोकाटे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पुस्तकच खरा मित्र. धूळ खात पडलोय मी घराच्या कोपऱ्यात, एका बाजूला ठेवलेल्या नकोशा सामानात. फार आस असते मलाही कधीतरी कुणाची नजर पडावी माझ्यावर, घ्यावे मला प्रेमाने हातात, झटकावी धूळ अंगावरची आणि चाळावीत माझी पानं. कसं कळत नाही की इतरांना काही देण्यातच माझा खरा आनंद. लोकांनी मला वाचावं, त्यातून ज्ञान घ्यावं, तेच ज्ञान इतरांना वाटून कधी फुशारकीही मारावी. प्रतिभाशाली लेखक, विचारवंत विविध विषय हाताळत लिखाणावर अनेक संस्कार करत माझी निर्मिती करतात. पण मला कुणी वाचलंच नाही तर सगळा प्रपंच वायाच नाही का? मूळ उद्देशच सफल झाला नाही तर माझं अस्तित्वच काय कामाचं? खरं तर हे वैचारिक धन समाजापर्यंत पोचून माणसाने विचारांनी समृद्ध व्हावं, त्यातून वैयक्तिक सामाजिक परिवर्तन घडावं, यासाठीच तर माझा आटापिटा. या कलियुगात माणसातलं माणूसपण हरवलंय, पण पुस्तक वाचनाचा छंद मात्र प्रत्येकाला जिवंत ठेवू शकतो, माणुसकीचा झरा पुन्हा प्रवाही करू शकतो. असं झालंच तर माझ्याही जन्माचं सार्थक होईल. मला वाचून कधी खळखळून हसावं आणि नव्या दमाच्या ऊर्जेने पुन्हा कामाला लागावं. कधी संवेदना जाग्या होऊन धाय मोकलून रडावं, मनाच्या जखमांवर अश्रूंचं मलम लावून वेदनांना शमवावं. आजच्या धावपळीच्या जगात ई बुक सर्वांना नक्कीच सोयीची आहेत, त्यांना आपलंसं कराच, पण माझा रंग गंध कधी प्रत्यक्ष अनुभवून तर पहा. नुसता प्रेमाने हात जरी फिरवलात तरी तुम्हाला मी तुमच्यात सामावल्यासारखा वाटेन आणि तुम्ही मला पूर्ण वाचल्याशिवाय बाजूला ठेवणारच नाही. माझ्या ज्ञानाने तुमचा आत्मविश्वास वाढला, तुमची प्रगती झाली तर मीही धन्य होईन. मीच तर मनाची खरी शक्ती. जिथे मन चांगलं तिथे शरीर सुदृढ. पण हल्ली सोशल मीडियावर टाइमपास करण्याचं वेड लागलेल्या जगाला पुस्तकाचं वेड कळणारच कसं? कधी प्रत्यक्ष हातात घेऊन मला वाचाल तरच कळेल ना की पुस्तकच खरा मित्र, पुस्तकच खरा मित्र. धन्यवाद.